सर्व संपलं असं कधीच होत नसतं. अनुपने मन मोकळं केलं आपल्या अजय सरांसमोर, आपल्या आप्पांसमोर. त्याचं मन खूप हलकं झालं. मनामध्ये एक सल होता की आपण अजूनपर्यंत अजय सरांना आपल्या मनातलं दुःख नाही बोलून दाखवलं. आणि अजय सरांनीसुद्धा त्याच्या बाबांची भूमिका, त्याच्या आप्पांची भूमिका अतिशय चोखरित्या बजावली. असं आहे ना की माणसाचे अश्रू उगाच कुणाच्याही समोर धावत नसतात. उगाच कुणाच्याही समोर मन हलकं करावं असं कुणालाही कधी वाटत नसतं. ते वाटण्यासाठी समोरून असे काहीतरी सिग्नल नक्की येतात आणि असे सिग्नल मिळाल्याशिवाय डोळ्यातनं आसवं बाहेर येत नाहीत. या आसवांनासुद्धा कदाचित समजत असतं की मनापासून समजूत काढणारा, मनापासून दुःखात सहभाग नोंदवणारा असा हा व्यक्ती आहे का नाही. आणि असा हा व्यक्ती समोर आहे असं समजल्याशिवाय ही आसवंसुद्धा ती पापण्यांची तोरणं ओलांडून कधी बाहेर येत नाहीत. हे अगदी सत्य आहे. अगदीच सांगायचं झालं तर तसल्ली देने वाले हाथ इन आंसुओं को ज़रूर पता चलते हैं और उन्हें पता है कि कहाँ बहना है, किसके सामने बहना है और किसके सामने पलकों के पीछे ही बस छिपे छिपे से रहना है. असं ज्या ज्या लोकांनी लिहून ठेवलं आहे ना, त्या लोकांना मी सॅल्यूट करतो. सकाळ झाली. नेहमीप्रमाणे अजय सरांना मॉर्निंग वॉक घ्यायची सवय. तसं पाहिलं तर थोडं उशिराच झालं. अनुप मात्र झोपला होता अजून. आप्पांनी ठरवलं, या आपल्या अजय सरांनी ठरवलं की अनुपला जास्तीत जास्त वेळ झोपू द्यायचं. खूप दिवसांनी कदाचित त्याच्या मनावरचं हे ओझं उतरल्यानंतर त्याला आज शांत झोप लागेल. कारण इतकं मोठं दुःख पचवताना कोणतीही व्यसनाधीनता न करता त्यानंतर आपल्या आईवडिलांचं दुःख पचवणं आणि मग आईवडिलांचा जो काही व्याप आहे हॉटेलचा तो सुद्धा प्रामाणिकपणे तो गाडा ओढत राहणं, स्वतःचं पॅशन, स्वतःला काय बनायचं होतं, स्वतःच्या आकांक्षा, स्वतःची स्वप्न ही सगळी बाजूला ठेवून फक्त आईवडील, फक्त आईवडील आणि मनात जतन केलेली ती एक गोड आठवण, याच्या व्यतिरिक्त अनुपचं आयुष्य नव्हतं.
अशा पद्धतीने स्वतःच्या जीवन जगताना, स्वतःच्या जीवनाला आकार देताना खूप मोठी हिंमत लागते. नाहीतर आजकालच्या जमान्यात थोडंफार दुःख झालं की बसले, बस शराब ही मेरा सहारा है, बस पीता हूँ तो मुझे नींद आती है, वरना मैं सो ही नहीं सकता, असं म्हणणारे कित्येक माणसं या जगामध्ये आज आहेत, आपण पाहतो. त्यामुळं आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही प्रसंगाला कोणत्याही व्यसनाचा आधार न घेता जो व्यक्ती तोंड देतो अशा व्यक्तीबद्दल अजय सरांना पण खूपच आदर. का बरं आदर? कारण त्यांचं स्वतःचं घर, कारण त्यांचं स्वतःचं पण आयुष्य आणि त्यांच्या सुजयचं आयुष्य. कोणत्याही प्रकारे व्यसनाधीनता न करता येईल त्या प्रसंगाला झटाईने तोंड देत हा सुजय कशा पद्धतीने जगला असेल याची कल्पनाच करवत नाही, असंही अजयला अनेक वेळा मनातल्या मनात वाटून जायचं. आणि त्याच आदर्शावर स्वतः स्वतः जेव्हा एखाद्या दुःखाच्या खाईत पडतो तेव्हा आपल्या भावाचा आदर्श ठेवून अजयसुद्धा स्वतःला सावरतो. तसं पाहिलं तर अजयची खूप मोठी पात्रता नाही आहे, पूर्णपणे तो तसा निर्व्यसनी नाही राहू शकला, परंतु सुजयचा आदर्श त्याला त्या व्यसनामध्ये डुबण्यापासून नक्कीच वाचवतो. आणि त्यामुळंच या अजय सरांना या त्याच्या शिष्याचं, अनुपचं खूप मोठं कौतुक वाटत होतं. या सगळ्या विचारांमध्ये अजय सर थोडंसं फेरफटका मारायला म्हणून त्या बंगल्याच्या गेटमधून बाहेर पडले. सायण्णा बागेत होता, त्याला फक्त इशारा केला, जाऊन येतो. सायण्णांनी सुद्धा हसतमुखाने हात केला. मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर घरी पाहिलं तर अनुप उठला होता, आवरत होता. आप्पा, एक्स्ट्रीमली सॉरी हां, मी थोडा जास्त वेळ झोपलो आज. अरे काही नाही अनुप, चालायचं. तुला कसं वाटतंय सांग आज. अनुप बोलला, खूप हलकं वाटतंय आप्पा. खूप दिवस, खूप दिवस मी मनावरती दगड ठेवून ही आठवण लपवत लपवत जगतोय. पण आप्पा, याचं सोल्युशन तुम्हीच सांगणार आहात मला. आणि हो, काल प्रॉमिस केल्याप्रमाणे आता आज आपण हॉटेलला जाऊया, पण माझी एक विनंती आप्पा, आता मी उद्यापासून प्रयत्न सुरू करेन माझ्या त्याच कंपनीमध्ये. ज्या काही फॉर्मॅलिटीज मला इथून पूर्ण करायच्या त्याच्या मागं मी नक्की लागेन, कारण तुम्ही मला शब्द दिला आहेत, तुम्ही मला आश्वासित केलं आहे की इकडचं सगळं मी सांभाळेन, तू तुझं पॅशन जग, जा, जो रस्ता तुला बोलावतोय, ज्या रस्त्यावर तुझी प्रगती आहे, तुला प्रगतीची अनेक दालनं जिथं खुली होणार आहेत ते आयुष्य तुला जगायचं आहे अनुप. आणि तुमच्या या आश्वासित शब्दांनी खरं सांगू आप्पा, खूप वर्षांनी मी सुद्धा असा निवांत पहिल्यांदाच झोपलो आहे. नाहीतर मग या डोक्यात अनंत विचार.
बिझनेसचे किडे, स्वतःचं आयुष्य आपण कुठल्या वळणावर आणलं आहे याबाबतचे किडे, असे अनेक विचारांचे किडे माझ्या डोक्यात घोळतात. रात्र उशिरा झोप लागते, पण इतकी निवांत झोप आज मला पहिल्यांदाच लागली. So thank you very much Appa, thanks a lot Appa, असं म्हणून अनुप अजय सरांच्या मिठीत पडला परत. पुन्हा रात्रीचा गहिवर त्याच्या मनामध्ये डोकावतोय का? आता सकाळच्या प्रहरी तो पुन्हा उक्साबुक्षी रडेल की काय, आणि मग सायण्णा आणि रेवम्माताईला पण समजेल की काय, म्हणून अजय सर थोडे घाबरले. अजयने त्याला बाजूला केलं. अनुप, अभी आँखों से आंसू नहीं आएंगे, बस मैं अनूप के चेहरे पे हंसी ही हंसी देखना चाहता हूँ. चल मस्त आवर, चल ब्रेकफास्ट करूया आणि आपण निघायची तयारी करूया. त्यांनी रेवम्माताईंना आधीच सांगून ठेवलं होतं. अजय सर फिरायला गेले, ते येईपर्यंत ब्रेकफास्ट तयार ठेव, काय बनवायचं तेही सांगितलं होतं. मस्तपैकी ब्रेड आणि ऑमलेटचा नाश्ता करणार होते दोघं. जय्यत तयारी रेवम्माताईंनी केली होती. अनुप फ्रेश होऊन आला मस्तपैकी. दोघंही डायनिंग टेबलवर बसले. अजयनी हाक मारली, सायण्णाला हाक मारली. अरे तो पण सकाळपासून बागेत राबतोय. अनुप, त्यांचा नाश्ता कधी असतो, काय पद्धत आहे तुझ्याकडं? नाही नाही, ते दोघंही घेतील ना, पण ते मी कितीही वेळा सांगितलं त्यांना की डायनिंग टेबलवर आमच्यासोबत बसायला हरकत नाही, पण नाही, त्यांचे संस्कार त्यांना अडवतात. ते नेहमी म्हणतात, नाही अनुप मालक, आपण बोलवता हा आपला मोठेपणा आहे, पण तुमचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, नंतर आम्ही दोघं आतमध्ये नाश्ता करू. हा त्यांचा हेका त्यांनी सोडला नाही आणि म्हणूनच आपल्यानंतर ते करून खातील, त्याबद्दल काही आपल्याला शंका नको आहे. चला आप्पा, आपण दोघं एन्जॉय करूयात. डायनिंग टेबलवरती मस्तपैकी ब्रेड आमलेटचा नाश्ता झाला. त्यानंतर जे काही रेवम्माला सांगायचं ते अनुपने आतमध्ये जाऊन सांगितलं. अजय सर परत हॉलमध्ये गेले, थोडा वेळ TV पाहिला. अनुप तयार होऊन आला. अजय सरांना खूण केली, चला आप्पा, प्लीज बी रेडी, आपण जाऊयात, हॉटेलवर वाट बघत असतील लोक, आज पण एक मोठा ग्रुप येणार आहे. आणि आप्पा, मी हॉटेलमध्ये थांबणार नाही हं, मी आता माझ्या कामात लागणार. आजची जी काही मोठी पार्टी आहे, मी मनाला इतकंच समजावलं आता, why fear when Ajay sir is there. तुम्ही आहात, त्यामुळं मी आता आजपासूनच तिथून लक्ष काढून घेतो आहे आणि सर्व काही तुम्हाला हँडओव्हर करण्याची आज कागदपत्र तयार करतो आहे. मी ॲडव्होकेटकडे चाललो आहे.
आपण रात्री मी बंगल्यावर पेपर आणेन, आपण मस्तपैकी कालच्यासारख्याच गप्पा मस्त मारूयात आणि मस्त जेवण करू आणि मग डॉक्युमेंट्स तुम्ही वाचा. सर्व काही मला तुम्हाला हँडओव्हर करायचं आहे, पण कुठेही तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून सगळे राईट्स तुम्हाला रायटिंगमध्ये देणं फार गरजेचं आहे. कारण काहीही झालं तरी पुन्हा ऑस्ट्रेलियावरनं थोड्या थोडक्या कारणासाठी मला यावं लागू नये अशी सगळी मी व्यवस्था करतो आहे. आप्पा, कृपया कोणताही गैरसमज नका करून घेऊ. पेपर्स तुमच्या आणि माझ्यामध्ये तर पाहिलं कुठल्याही कागदाची आवश्यकता नाही आहे. कोणत्याही कायद्याच्या चौकटीत आपलं नातं बसत नाही आहे, कारण हे एक अतिविश्वासाचं नातं आहे, ज्या नात्याला काहीही नाव नाही, पण प्रचंड उच्च टोकाचा विश्वास असलेलं हे नातं आहे. त्याच्यामुळं मी काही डॉक्युमेंट्स बनवतो आहे याचा काही गैरअर्थ काढू नका, असं समजावणीच्या स्वरात अनुप अगदी काकुळतेला येऊन आप्पांना सांगत होता. अरे अनुप, अजय सर इतकंच बोलले आणि त्याच्या पाठीवर हात थोपटला. म्हणजेच अजय सरांना म्हणायचं होतं, अनुप I can understand. त्यामुळं दोघंही तयार झाले. हे सगळं ऐकून अजय सर तसं पाहिलं तर थोडेसे शांत शांतच झाले होते, कारण खूप मोठी जबाबदारी आपण पेलणार आहोत असं आश्वासन त्यांनी अनुपला दिलं होतं. परंतु मनामध्ये साशंकता होती. 11 वर्ष ज्या माणसाची ब्लँक गेली आहेत, 11 वर्ष ज्या माणसाचा या समाजाशी काही संबंध नव्हता, अशा माणसावरती एवढी मोठी जबाबदारी टाकून अनुप दूरदेशी जायचं ठरवतोय. मग त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या घटना घडतील की नाही? आपल्याला या हॉटेलचा डोलारा सांभाळता येईल का नाही? आपण त्यामध्ये खरंच पारंगत आहोत का? आपल्याला त्यातलं काही डीप नॉलेज आहे का? का आपल्याला काही शिकावं लागेल? शिकण्याची हिंमत अजून तर संपलेली नाही, असं स्वतःलाच बजवत अजय सर अनुपच्या कारमध्ये बसले. आदूला फोन करून कधीच बोलावलेलं होतं. आदूशी थोड्या कार चालवता चालवता अजय सरांनी गप्पा मारल्या. नेहमीसारखंच हसतं खेळतं वातावरण कारमध्ये आणि 15-20 मिनिटात कार हॉटेलपर्यंत पोहोचली. पाहत राहा, ऐकत राहा, नक्की आज हॉटेलमधल्या पार्टीमध्ये काय झालं. कारण अनुप तिरुपतीहून आल्यापासून हा जवळपास तिसरा चौथा मोठा ग्रुप आहे. 75, 80, 100 लोकांचा ग्रुप आणि अशी पार्टी, अशी ऑर्डर, असे लोक येणार, असा निरोप येणं हे अव्याहतपणे जवळपास रोज सुरू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हा अनुभव तसा पाहिला तर अनुपला नवीन होता. नक्कीच अजय सरांचा पायगुण इतकंच त्याला मनातल्या मनात येत होतं आणि मनोमन तो आपल्या आप्पांना, आपल्या अजय सरांना नमन करत होता.
मित्रांनो, सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कहाणीचा हा 44वा भाग. आपल्याला कहाणी आवडत असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. अर्थात भाग 1पासून भाग 44पर्यंत सिरियली पाहाल तर तुम्हाला या कहाणीचा अंदाज येईल. कुठे ना कुठे काहीतरी लिंक लागेल. कोणती पात्र, त्यांची नावं काय आहेत, त्यांची नाती काय आहेत, हे सगळं तुम्हाला समजण्यासाठी please try to visit my channel and try to see all the episodes from serial number 1 to serial number 44. It is today's episode. भेटूयात पुन्हा याच चॅनलवर, KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.